Bigg Boss Marathi पाचच्या सीझनमध्ये शंभर दिवसाचा सीझन असणार होता, पण काही कारणास्तव सत्तर दिवसाचा झालेला आहे असं बिग बॉसनं घरातील सदस्यांना सांगितल्यानंतर सदस्य आश्चर्यचकित झालेले आहेत आणि म्हणतात सत्तर दिवस काय एकशे सत्तर दिवस असं डी पी दादा म्हणतात आणि सगळेजण म्हणजे असं शॉक झालेले असतात की कसं. तर त्याच्यामध्ये मग बिग बॉस सांगतात आम आता तुमच्याकडं चौदा दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि सर्वांना फायन फायनलिस्ट होणं आवश्यक आहे किंवा व्हायचं आहे. तर हे सगळं सोपं नाही आहे. आतापर्यंत कितीतरी टास्क पार पडले, त्यामध्ये म्हणजे तुमची कसोटी लागलेली आहे. आता या आठवड्यात पण टास्क आहे, अवघड टास्क आहे असं बिग बॉस म्हणतात. आता जास्तीत जास्त जो जे सदस्य नॉमिनेट होतील त्यांना प्रेक्षकच म्हणजे वोट करून सेफ करतील असं बिग बॉस म्हणतात. आणि आता नवीन टास्कला म्हणजे आता सुरुवात होण्याची वेळ आलेली आहे आणि त्या टास्कविषयी पण माहिती सांगत असतात. आता तो पुढचा टास्क कोणता आहे ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहे.